प्रभु बोले अच्छा. श्री शुकदेव जी महाराज वर्णन करते हैं, बोले कृष्ण के एक सखा थे. कौन? कृष्णस्यासीत् सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा विजितेंद्रियः. कृष्ण के सखा थे ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः, बोले बहुत बड़े विद्वान थे. विरक्त इंद्रियार्थेषु अपने इंद्रिय मुक्त थे, माने इंद्रिया स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवली होती. प्रशांतात्मा जितेंद्रिय, जितेंद्रिय होतं, पण या ठिकाणी मात्र नाव घेतलेलं नाही. ते कोण होते? कारण का शास्त्रकार वर्णन करतात नाव कोणाचं घेऊ नये. आत्मनाम गुरुर्नाम नामाती कृपणस्य च. स्वतःच्या जन्मकुंडलीचं जे नाव असतं ना ते कधी दुसऱ्यांना सांगू नये. जन्मकुंडलीचं नाव दुसऱ्यांना सांगू नये. दुसरं नाव आत्मनाम गुरुवर नाम, आपल्या गुरुचं नाव कधीच घेऊ नये. घेतलं जरी तर श्री श्री एकशे हजार एक एक हजार एकशे आठ श्री वगैरे वगैरे, त्यांच्या पुढे महामंडलेश्वर वगैरे वगैरे अशी पदवी लावून जर घेतलं तर कानाला हात लावून गुरुचं नाव घ्यावं, अथवा घेऊच नाही. तिसरं सांगितलं नामाती कृपणस्य, कृपण व्यक्तीचं, दरिद्री व्यक्तीचं नाव घेऊ नये, शास्त्रकार वर्णन करतात. म्हणून कुठेही श्री शुकदेवजी महाराजांनी सुदामजींचं नाव उच्चारण केलेलं नाही. ही कथा युट्यूबला पडणार आहे म्हणून सर्वत्र सांगते मी. या ठिकाणी संपूर्ण भागवत जरी मूळ भागवत घेऊन बसले मी, मूळ भागवत जरी तुम्ही चालून पाहिलं ना संपूर्ण एकशे एक श्लोक तुम्ही पहा, सगळत्र श्लोक पहा, कुठेही सुदामजींचं नाव वर्णन नाही. पण ज्यावेळेस हा श्रीमद भागवत महापुराणाचा दशमस्कंदातला ऐंशी नंबरचा हा अध्याय आहे, या अध्यायामध्ये शेवटी ज्यावेळेस इति श्रीमद भागवते महापुराणे पारमहंसायां संहितायां दशमस्कंदे उत्तरार्धे श्रीमद श्रीदाम चरित्र सांगितलेले, सुदाम चरित्र नाही सांगितलं, काय सांगितलं? श्रीदाम चरित्र सांगितलेले. श्री इति राधा, श्री इति लक्ष्मी, लक्ष्मीचं दाम बोलणारा राधेचं धाम असं त्याचा अर्थही होऊ शकतो, पण सुदामा नाव कुठेच घेतलेलं नाहीये. अशा प्रकारे भगवान श्री शुकदेवजींनी सुद्धा या ठिकाणी वर्णन केलेलं आहे की कृष्णस्य असं सखा कश्चित, भगवान कृष्णाचे सखा होते, पण कसे होते? ब्रह्मवित्तमः, आणि त्यांची एक भार्या होती. तस्य बारा कुलच्चै कुलई चस्य कुलई कुचैलस्य क्षुच्चात्माच तथाविधः. पण ती कोण होती? पतिव्रता पतिं प्राह म्लायता वदनेन साह, पतिव्रता होती. दरिद्रासी दमानासा वेपमाना बिग बिगम्यच. तिचं नाव होतं सुशीला. ननु ब्रह्मन भगवता सखा साक्षात प्रभू. मात्र सुशीला रोज भगवंताला सांगायची, कारण भगव ज्या ठिकाणी सुदामजी महाराज जशी संध्याकाळ झाली, सुदामजी महाराजांनी कधी लोभ केला नाही कोणत्या गोष्टीचा. संध्याकाळ झाली, पुत्र आपले जवळ आले, लेकरं बाळ, की त्यांना मात्र आपल्या सख्याची कथा सांगायची. झोपता झोपता जर पुत्र लेकरं बाळ म्हणले की बाबा आम्हाला भूक लागली, खायला प्यायला काही नव्हतं, कारण जेवढी भिक्षा मागितली जायची तेवढंच मात्र खायला खाल्लं जायचं, जेवढी आली भिक्षा तेवढं खाऊन मात्र स्वतःचे दिवस घालवायचे, पण कधी कोणाकडे मागायला जात नव्हते. अशा प्रकारे त्याच ठिकाणी पुत्र जवळ आले, सांगितलं बाबा आम्हाला भूक लागते, काय करू आम्ही? तर त्यावेळेस सुदामजी महाराज म्हणायचे, या तुम्हाला मी माझ्या सख्याची कथा सांगतो. सख्याची कथा सांगता सांगता, हा आता होतंय ना, बघ बघ आता इथं मात्र अन्न शिजतंय आपलं, दोन मिनिटात आपण जेव भोजन करूया, तोपर्यंत तुम्ही कथा ऐका. सुशीला काय करायची, पाणी ठेवायची, पाण्यामध्ये दगड टाकून ठेवायची, जणू काय आपल्या लेकरांना दाखवतोय दाखवायचंय अन्न शिजतंय, पण अन्न नसायचं. अशा प्रकारे दिवस पास. दरिद्रासीद मानासावे पमानात भिगम्यचः ब्रह्मणश्च शरण्यश्च भगवान सात्वतर्षभः दास्यस्ति द्रविणम भूरी सीदते ते कुटुंबिनाः. एक दिवस लेकरा बाळांकडे पाहून सुशीलाला अतिशय दया आली, मायबाप किती दिवस असं करणार आहे, हं? आपल्या पोटात अन्नाचा कण नाहीये, पाहिलं तर फाटकं वस्त्र आपल्या अंगावर आहे, काय करावं विचार करू लागली. पतिदेवाला सांगते, पतिदेव तुम्ही एवढं गा गुणगान तुमच्या सख्याचं गाता, जा ना एक दिवस सख्याची भेट घेऊन या ना, बघा ना, मागू नका, मला मान्य आहे तुम्ही तुमच्या कधी मागणार नाही तुमच्या सख्याकडे, पण तुमचा सखा एक दिवस तुमची सर्वत्र काही परिस्थिती पाहून तुम्हाला कधीतरी काहीतरी काही देईल. स एवं भार्या विप्रो बहुश्च प्रार्थितो मृदू, मृदू भाषेमध्ये प्रार्थना करू लागली की अयम ही परमो धर्म परमो लाभ उत्तम श्लोक दर्शनम इति सिंचन्त्य मनसा गमनाय मतिम ददेहे. जा ना एक दिवस. सुदामजी महाराज म्हणले ठीक आहे, पत्नीचं ऐकून जायला तयार झाले, पण त्याच ठिकाणी म्हणजे जावं कस काय, खाली हात जाऊ नये, कारण का गुरु, मित्र, आई वडील आणि भगवंत हे चार जागा अशा आहेत की ज्यांच्याकडे जात असताना कधी कधी खाली हाते जाऊ नये. भगवान सुदामजी महाराज म्हणतात, अरे माझ्याकडे देण्यासाठी काही नाही, मी कसं जाऊ खाली हाते, चिंता करू नका, मी देते ना. या चित्वा चतुरो मुष्टीन विप्रान पृथु पृथकत पृथकत तंडुलान, चिंता करू नका, मी देते ना तुम्हाला. सुशीला चार घरी गेली आणि चार घरी जाऊन थोडे थोडे तांदूळ मागून आणले. काय मागून आणले? तांदूळ मागून आणले. ते तांदूळ मात्र चैल खंडेन तान बद्ध्वा भर्त्रे प्रादुदा पायन, या ठिकाणी शब्द सुद्धा वर्णन असे केले, चैल खंडेन तान बद्ध्वा. चैल खंडे म्हणजे खूप ठिकाणाहून त्या वस्त्राला शिवण्यात आलेलं आहे, म्हणजे बांधण्यात आलेलं आहे. आणि अशा वस्त्रामध्ये ते तंडूल म्हणजे तांदूळ बांधून दिले. ले जा हे तांदूळ घेऊन जा. आणि अशा प्रकारे सतानया विप्राग्रह प्रियोदार काम केलं. श्रीकृष्ण दर्शनम संदर्शनम मह्यम कथम स्यादिति चिंतयन. त्या ठिकाणी मात्र स्वयं सुशीलाचं ऐकून छोटेसे तांदूळ बांधून घेऊन आज सुदामजी महाराज प्रत्यक्ष निघालेले आहेत भगवंताच्या भेटीला. जाता जाता भगवान परमात्म्याच्या भेटीचं चिंतन करून, अरे माझा सखा आज मला भेटणार आहे, विचार करतायत कसा असेल माझा कन्हैया, मला ओळखेल का? अरे आता तो तर द्वारिकाधीश झालेला आहे, द्वारिकेचा राजा झालेला आहे, मला ओळखेल? प्रीतू विमुंचनम बिंदू नेत्राभ्याम पुष्करेक्षणा, कधी मला पाहिल डोळे भरून माझी गळा भेट घेईल, मला आलिंगन घालेल. वारंवार चिंतन करत चालतायत, पण पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. थकले आणि एका झाडाच्या खाली बसले. एका कवीने फार सुंदर वर्णन केले, दूर नगरी बडी दूर नगरी, कैसे आऊ रे कन्हाई तेरी गोकुल नगरी.
दूर नगरी बड़े दूर नगरी, दूर नगरी बड़े दूर नगरी, हो दूर नगरी बड़े दूर नगरी, दूर नगरी बड़े दूर नगरी, कैसे और कन्हैया, कैसे और कन्हैया तेरे गोकुल नगरी, बड़े दूर नगरी, दूर नगरी बड़े दूर नगरी। रात में गाओ कान्हा डर मोहे लागे, दिन में गाओ तो देखे सारे नगरी, बड़े दूर नगरी, दूर नगरी बड़े दूर नगरी।
सखी संग गाओ कान्हा शर्म मोहे लागे, सखी संग गाओ कान्हा शर्म मोहे लागे, अकेली गाओ तो डर मोहे लागे, अकेली गाओ तो डर मोहे लागे। दूर नगरे बड़े दूर नगरे, दूर नगरे बड़े दूर नगरे, कैसे आओ रे कन्हैया, कैसे आओ मैं कन्हैया, तेरे गोकुल नगरे बड़े दूर नगरे, दूर नगरे बड़े दूर नगरे, दूर नगरे बड़े दूर नगरे।
अशा.